शिवसेना ओबीसी समाज प्रदेश प्रमुखपदी रमेश बारसकर मोहोळ शिवसेना शिंदेगड ओबीसी समाज महाराष्ट्र प्रदेश च्या प्रमुखपदी मोहोळचे प्रथम नगराध्यक्ष रमेश बारसकर यांची निवड झाली असून नियुक्तीचे पत्र उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रदान केले दरम्यान बारसकर यांना शिवसेना ओबीसी विभागाचे सर्वाधिकार दिले असून पक्ष विस्तारासह पदाधिकारी निवडीचे अधिकार ही देण्यात आलेले आहेत दरम्यान निवडीनंतर रमेश भारस्कर सत्यवर्तन न्यूजशी बोलताना म्हणाले की राज्यातील वेगवेगळ्या रा, सहा विभागामध्ये ओबीसी समाजाचे विभागीय मेळावे घेऊन शिवसेना विभागाची ताकद वाढवण्यासाठी काम हाती घेणार आहे तसेच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ओबीसी समाजाबद्दल घेतलेले फायदेशीर निर्णय समाजापर्यंत पोहोचवत त्यांच्या समस्या शिवसेनेच्या मार्फत सोडविण्यासाठी प्रयत्नरत राहणार असल्याचे भारस्कर यांनी सांगितले आदरणीय शिंदे शिंदेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ओबीसी समाज महाराष्ट्र राज्याची जबाबदारी शिवसेनेची माझ्यावर या ठिकाणी दिलेली आहे आणि त्यांनी या ठिकाणी मला शुभेच्छा आहे आणि चांगलं काम करा अशा प्रकारची अपेक्षा त्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेली आहे आणि त्यांनी जो माझ्यावर एकनाथ शिंदेसाहेबांनी जो माझ्यावर विश्वास टाकला आहे त्या विश्वासाला सार्थ उतरून या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये चांद्यापासून ते बांद्यापर्यंत शिवसेना वाढवण्यासाठी काम करणार आहे एवढंच या ठिकाणी मी सांगतो आणि शिवसेनेचा सर्व विभाग युबाग, सहा विभागामध्ये शिवसेनेचे मेळावे या ठिकाणी घेण्यात येणार आहेत मराठवाडा असेल पश्चिम महाराष्ट्र असेल विदर्भ असेल उत्तर महाराष्ट्र असेल मुंबई विभाग असेल कोकण विभाग असेल या विभागामध्ये शिवसेनेचे या ठिकाणी मेळावे घेण्यात येणार आहे ओबीसी समाजासाठी तुम्ही काय करणार या ठिकाणी ज्या ओबीसी समाजाच्या विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत या ठिकाणी ओबीसी समाजाच्या वेगवेगळ्या समस्या आहेत ओबीसी समाजाला या ठिकाणी कर्ज मिळवून उपलब्ध करून देण्यासाठी या ठिकाणी प्रयत्न करणार आहे अनेक वेगवेगळ्या समस्या या ठिकाणी आहेत ते आदरणीय शिंदेसाहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी महाराष्ट्रावर महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी महाराष्ट्राचा दौरा करून प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिल्हाध्यक्ष सहा विभाग आहेत सहा विभागामध्ये विभागीय अध्यक्ष तालुका अध्यक्ष अध्यक्ष या सर्व शहर प्रमुखांना या ठिकाणी घेऊन या ठिकाणी शिवसेना वाढवण्यासाठी प्रयत्न करणार आहेत आणि आपल्याला हा प्रयत्न येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आपल्याला या ठिकाणी दिसत